नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील आणि रिक्षा संघटना. आता महाराष्ट्रातील सर्व वाहन मालकांनी हा व्हिडिओ ऐका आणि एकमेकाला शेअर करा की जेणेकरून आता शासनाने एक कायदा केलेला आहे की आपल्या वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट या बंधनकारक केलेले आहेत की म्हणजे तुम्हाला 31 मार्च 2025पर्यंत ह्या सर्व जुन्या वाहनांना, म्हणजे तुमची मोटरसायकल असून द्या, टेम्पो असून द्या, ट्रक असून द्या, शेतीचा ट्रॅक्टर असून द्या, त्यांना या हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावणं हे बंधनकारक आहे. आणि जर मग तुम्ही त्या वेळेत लावल्या नाहीसा तर हेच हवालदार लोक, हेच RTO अधिकारी तुम्हाला फाईन मारणार आणि फाईन जवळजवळ 10,000पर्यंत फाईनची तरतूद आहे. तर प्रत्येक महाराष्ट्रातील वाहन मालकांनी हाय सिक्युरिटी नंबर प्लेट तुम्ही ऑनलाईन बुकिंग करू शकता. आणि तसे परिवहन विभागानं 3 झोन पाडलेले आहेत आणि तुम्ही मग त्या झोनवरती तुमच्या ज्या हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बुकिंग करा आणि तुमच्या त्या हाय सिक्युरिटी नंबर प्लेट तुमच्या जवळच्या सेंटरवरती तुम्हाला त्या येतात आणि मग प्रत्येकानं त्या गाड्या हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावून घ्या. हे सरकार, हे शासनाचे अधिकारी जनतेला काय बराबर सांगत नसतात आणि मग त्यांचं खाली RTOवाल्यांचं वगैरे काय हो पैसे खाण्याचं काम असतंय. तर प्रत्येकाची जबाबदारी आहे आणि ऑनलाईन ह्या बुकिंग करा. आणि आज आता जुन्या रिक्षा आहेत समजा, रिक्षांना सुद्धा त्या लावायच्या आहे. रिक्षावाला तर म्हणतो आम्हाला काय करायचं आहे, आम्हाला काय माहितीच नाही. या हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावणं हे बंधनकारक झालेलं आहे. तर प्रत्येकानं ऑनलाईन ह्या बुकिंग करा आणि वेळेत हाय सिक्युरिटी नंबर प्लेट ह्या लावून घ्या. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.